शिंदे साहेब,
मी बोलतो.
शिंदे साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
शिंदे साहेब बोला, बोला ना.
धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आधी आधी यांचं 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 झालं की नाही?
भवानी. जोरात बोला. आणि सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला मी मानाचा मुजरा करतो.
आधी यांचं झाल्यावर देऊ ना. जाधव साहेब, आपल्याला मी संधी देणार आहे.
आणि नंतर बोला, नंतर बोला, नंतर बोला.
माननीय शिंदे साहेबांचं होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल.
आणि अध्यक्ष महोदय, काल धर्मवीर, मी बोलतो, बोलल्यानंतर बोला ना.
शिंदे साहेब बोला.
अरे तुम्ही, मी बोलल्यावर बोला, मी बोलल्यावर बोला,
तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल? तुम्ही खाली बसा, तुम्हाला संधी मिळणार आहे.
मी बोललो की बोला, मी बोललो की तुम्ही बोला.
भास्कर जाधव,
देतो देतो,
जाधव साहेब, तुम्हाला संधी मिळणार आहे.
हा देणार देणार.
तुम्ही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी?
अरे सुनील, ए सुनील, अरे मी बोलल्यावर त्याला बोलू दे ना, मी बोलल्यावर त्याला बोलू दे.
तुम्ही बसल्यानंतर मिळेल. आधी माननीय उपमुख्यमंत्री बोलतायत, त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल.
हा अध्यक्ष महाराज, काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे तुम्हाला बोलायचं नाहीये, तुम्हाला बोलायचं नाही, मी बोलल्यावर बोला ना. धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकराचं या ठिकाणी थांबा ना रे. आणि म्हणून अबू आझमींनी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, आपला प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. आणि म्हणून आपण छावा बघा रईस, छावा छावा बघा, छावा छावा सिनेमा बघा. या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला, 40 दिवस त्यांचे डोळे काढले, त्यांचे नख काढले, त्यांची जीभ छाटली, अंगाची सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान. आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले, 40 दिवस अत्याचार केले, धर्म बदला म्हणून सांगितलं. अशा औरंग्याचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे, आपल्या देशभक्तीचा अपमान आहे. आणि म्हणून मी एवढं सांगतो, देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे या शंभू राजाने 9 वर्षामध्ये, 9 वर्षात 69 लढाया जिंकल्या, 69 लढाया.
भोळे साहेब,
अरे लाज वाटली पाहिजे हे पाणी ओढायला. आणि तुम्ही लोक या ठिकाणी 69 लढाया दिल्या आणि या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली, मंदिरं तोडून टाकली, आया बहिणींचा अत्याचार केला, आया बहिणींचे बलात्कार झाले.
हो भोळे साहेब,
आणि असा हा माणूस, हा औरंगजेब, या औरंगजेबचं बापाला कैद केलं, मुलाला मारून टाकलं, 27 लोकांना मारलं. हा क्रूर कर्मा. आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
भोळे साहेब, भास्करला देऊ का? भास्कर जाधव, ठीक, मग त्याला देऊ. अरे बसून घ्या.
सभागृहाचं कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे. शिंदे साहेब,
मी बोलतो.
शिंदे साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
शिंदे साहेब बोला, बोला ना.
धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आधी आधी यांचं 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 झालं की नाही?
भवानी. जोरात बोला. आणि सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला मी मानाचा मुजरा करतो.
आधी यांचं झाल्यावर देऊ ना. जाधव साहेब, आपल्याला मी संधी देणार आहे.
आणि नंतर बोला, नंतर बोला, नंतर बोला.
माननीय शिंदे साहेबांचं होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल.
आणि अध्यक्ष महोदय, काल धर्मवीर, मी बोलतो, बोलल्यानंतर बोला ना.
शिंदे साहेब बोला.
अरे तुम्ही, मी बोलल्यावर बोला, मी बोलल्यावर बोला,
तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल? तुम्ही खाली बसा, तुम्हाला संधी मिळणार आहे.
मी बोललो की बोला, मी बोललो की तुम्ही बोला.
भास्कर जाधव,
देतो देतो,
जाधव साहेब, तुम्हाला संधी मिळणार आहे.
हा देणार देणार.
तुम्ही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी?
अरे सुनील, ए सुनील, अरे मी बोलल्यावर त्याला बोलू दे ना, मी बोलल्यावर त्याला बोलू दे.
तुम्ही बसल्यानंतर मिळेल. आधी माननीय उपमुख्यमंत्री बोलतायत, त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल.
हा अध्यक्ष महाराज, काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग, तुम्हाला बोलायचं नाहीये, तुम्हाला बोलायचं नाही, मी बोलल्यावर बोला ना. धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. अबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी ए थांबा ना रे.
आणि म्हणून अबू आझमींनी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, आपला प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. आणि म्हणून आपण छावा बघा रईस, छावा छावा बघा, छावा छावा सिनेमा बघा. या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला, 40 दिवस त्यांचे डोळे काढले, त्यांचे नख काढले, त्यांची जीभ छाटली, अंगाची सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान. आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले, 40 दिवस अत्याचार केले, धर्म बदला म्हणून सांगितलं. अशा औरंग्याचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे, आपल्या देशभक्तीचा अपमान आहे. आणि म्हणून मी एवढं सांगतो, देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे या शंभू राजाने 9 वर्षामध्ये, 9 वर्षात 69 लढाया जिंकल्या, 69 लढाया.
भोळे साहेब,
अरे लाज वाटली पाहिजे हे पाणी ओढायला. आणि तुम्ही लोक या ठिकाणी 69 लढाया दिल्या आणि या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली, मंदिरं तोडून टाकली, आया बहिणींचा अत्याचार केला, आया बहिणींचे बलात्कार झाले.
हो भोळे साहेब,
आणि असा हा माणूस, हा औरंगजेब, या औरंगजेबचं बापाला कैद केलं, मुलाला मारून टाकलं, 27 लोकांना मारलं. हा क्रूर कर्मा. आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
गोळे साहेब, भास्करला देऊ का? भास्कर जाधव, ठीक, मग त्याला देऊ. अरे बसून घ्या. सभागृहाचं कामकाज 15 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
शिंदे साहेब,
मी बोलतो बोलतो.
शिंदे साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
शिंदे साहेब बोला, बोला ना.
धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आधी आधी यांचं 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 झालं की नाही?
भवानी. जोरात बोला. आणि सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला मी मानाचा मुजरा करतो.
आधी यांचं झाल्यावर देऊ ना. जाधव साहेब, आपल्याला मी संधी देणार आहे.
आणि नंतर बोला, नंतर बोला, नंतर बोला.
माननीय शिंदे साहेबांचं होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल.
आणि अध्यक्ष महोदय, काल धर्मवीर, मी बोलतो, बोलल्यानंतर बोला ना.
शिंदे साहेब बोला.
अरे तुम्ही, मी बोलल्यावर बोला, मी बोलल्यावर बोला,
तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल? तुम्ही खाली बसा, तुम्हाला संधी मिळणार आहे.
मी बोललो की बोला, मी बोललो की तुम्ही बोला.
भास्कर जाधव,
देतो देतो,
जाधव साहेब, तुम्हाला संधी मिळणार आहे.
हा देणार देणार.
तुम्ही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी?
अरे सुनील, ए सुनील, अरे मी बोलल्यावर त्याला बोलू दे ना, मी बोलल्यावर त्याला बोलू दे.
तुम्ही बसल्यानंतर मिळेल. आधी माननीय उपमुख्यमंत्री बोलतायत, त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल.
हा अध्यक्ष महाराज, काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग, तुम्हाला बोलायचं नाहीये, तुम्हाला बोलायचं नाही, मी बोलल्यावर बोला ना.
धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकऱ्याचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. अबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी थांबा ना रे. आणि म्हणून अबू आझमीनी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, आपला प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. आणि म्हणून आपण छावा बघा रईस, छावा छावा बघा, छावा छावा सिनेमा बघा. या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला, 40 दिवस त्यांचे डोळे काढले, त्यांचे नख काढले, त्यांची जीभ छाटली, अंगाची सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान. आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले, 40 दिवस अत्याचार केले, धर्म बदला म्हणून सांगितलं. अशा औरंग्याचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे, आपल्या देशभक्तीचा अपमान आहे. आणि म्हणून मी एवढं सांगतो, देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे या शंभू राजाने 9 वर्षामध्ये, 9 वर्षात 69 लढाया जिंकल्या, 69 लढाया.
गोळे साहेब,
अरे लाज वाटली पाहिजे हे पाणी बोलायला.
आणि तुम्ही लोक या ठिकाणी 69 लढाया दिल्या आणि या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली, मंदिरं तोडून टाकली, आया बहिणींचा अत्याचार केला, आया बहिणींचे बलात्कार झाले.
हो भोळे साहेब,
आणि असा हा माणूस, हा औरंगजेब, या औरंगजेबचं बापाला कैद केलं, मुलाला मारून टाकलं, 27 लोकांना मारलं. हा क्रूर कर्मा. आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
भोळे साहेब, भास्करला देऊ का? भास्कर जाधव, ठीक, मग त्याला देऊ. अरे बसून घ्या. सभागृहाचं कामकाज 15 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
नमस्कार, मैं रवीश कुमार। अगर आप शेयर मार्केट में अपनी पूंजी डूब जाने से परेशान हैं, ब्लड प्रेशर बढ़ गया है, रातों को नींद नहीं आ रही, नौकरी नहीं मिल रही, मिल भी गई तो सैलरी बहुत कम है, जो सालों से नौकरी कर रहे हैं उनकी सैलरी बढ़ नहीं रही, वो भी इस बात से परेशान हैं कि इस तरह से बाजार डूबता रहा, कंपनियों का मार्केट कैप सिकुड़ता रहा तो कंपनियां और भी सैलरी नहीं बढ़ाएंगी, बल्कि उनकी नौकरी पर फिर से खतरा आ जाएगा, छटनी शुरू हो जाएगी। इस तरह की तमाम चिंताओं में डूबे लोगों से मेरा कहना है कि कुंभ में डुबकी लगाए, अब आप चिंताओं में डुबकी बिल्कुल ना लगाएं। इस तरह की रिपोर्ट पढ़कर बिल्कुल ना घबराएं, क्योंकि संकट की इस घड़ी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिल्कुल नहीं घबराते हैं। वीडियो को पूरा देखिए, आदि से लेकर अंत तक अनंत जानकारी मिलेगी। 5 महीने में 93 लाख 94 लाख करोड़ से अधिक की पूंजी डूब जाए तो उसकी दहशत हेडलाइन में भले झलकती हो, लेकिन प्रधानमंत्री मोदी के चेहरे पर नहीं।
सोमवार की सुबह जब आप मार्केट में लाल और हरा और फिर लाल रंग देखकर हाय हाय कर रहे थे, उस समय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात के गिर वन में शेरों की तस्वीर उतार रहे थे। आखिर विश्व वन्य जीव दिवस भी तो महत्वपूर्ण है। वन्य जीव छायाकार का लिबास, सफारी रेंजर हैट और हाथ में कैमरा, बड़े बड़े संकटों के बीच तनाव मुक्त रहने का इससे बड़ा राष्ट्रीय उदाहरण क्या हो सकता है? कोई कह सकता है कि देश में 93 लाख करोड़ के डूबने को लेकर हाहाकार मचा है? पीएम कितने रिलैक्स हैं, एकदम परेशान नहीं। यही इस समय का राष्ट्रीय भाव होना चाहिए, ना कि बाजार डूब गया हाय हाय हाहाकार मचना चाहिए। शेर की तलाश में प्रधानमंत्री के चेहरे पर दिव्य एकाग्रता का संगम है। आज देश को इसी गंभीरता की जरूरत है। एकाग्रता ही नहीं, प्रधानमंत्री फैशन को लेकर भी उदारवादी संदेश दे रहे हैं। जो बात पाश्चात्य संस्कृति के सफारी रेंजर हैट में है, वो बात इस वक्त किसी भारतीय टोपी के पहनने में नहीं आ सकती। इसलिए हर समय ना तो हाय हाय कीजिए, ना पाश्चात्य संस्कृति का तिरस्कार कीजिए। मंडे ब्लूज को लेकर रोने वाला मिडिल क्लास क्यों नहीं सोचा कि सोमवार को सफारी पर भी निकला जा सकता है? पीएम की इतनी तारीफ, भूरी भूरी प्रशंसा केवल मैं कर सकता हूं, गोदी मीडिया के बस की बात नहीं। लेकिन कांग्रेस प्रवक्ता सुप्रिया श्रीनेत ने रंग में भंग डाल दिया और कह दिया कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शंभू शिकारी बन गए हैं। सुप्रिया श्रीनेत लिखती हैं कि शंभू शिकारी बने नरेंद्र मोदी के पास जंगल सफारी तक जाने का वक्त है, बस मणिपुर नहीं जाएंगे। वैसे क्या यह सैर सपाटा भी कभी छुट्टी नहीं लेते हैं वाले जुमले में गिना जाएगा? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भले सफारी में जाने के लिए, समुद्र तट पर फोटोग्राफी करने के लिए छुट्टी नहीं लेते हैं, लेकिन यह सच है कि वे इन चीजों को भी काम की तरह करते हैं। इन आयोजनों में उनकी गंभीरता देखकर कोई नहीं कह सकता कि प्रधानमंत्री छुट्टी पर हैं। आप देखिए, सफारी करते वक्त भी प्रधानमंत्री कितने गंभीर लग रहे हैं। सीरियसनेस बेमिसाल है। यह कितनी अच्छी बात है। 3 मार्च की ही खबर है कि भारत का मैन्युफैक्चरिंग सेक्टर सुस्त पड़ गया है। 14 महीने में सबसे नीचे आ गया। HSBC India के मैन्युफैक्चरिंग परचेजिंग मैनेजर्स इंडेक्स की मासिक रिपोर्ट में यह बात सामने आई है। बताया गया है कि नए ऑर्डर आने कम हो गए हैं, उत्पादन धीमा हो गया है। यह सब अच्छा नहीं माना जाता है। मोदी सरकार के 10 साल के दौरान मैन्युफैक्चरिंग सेक्टर को लेकर ज्यादातर इसी तरह की खबरें आती रही हैं, लेकिन इससे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कभी विचलित दिखाई नहीं दिए। रविवार को ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने देश की जनता के कल्याण और समृद्धि के लिए वक्त निकालकर सोमनाथ मंदिर में पूजा अर्चना की। पहले के प्रधानमंत्री इस झूठ का प्रचार करते थे कि पीएम के पास एकदम टाइम नहीं होता, एक एक मिनट प्रधानमंत्री का कीमती होता है। शुक्र है प्रधानमंत्री मोदी ने पीएम के टाइम को नए सिरे से परिभाषित कर दिया है। जन कल्याण केवल फैसलों से नहीं होता, पूजा अर्चना भी भारतीय जीवन के निजी।